आम्ही जे आता जनसंपर्क अभियान चालू केलेलं आहे शिवसेनेमार्फत, तर खूपच सुंदर असा प्रतिसाद आपल्याला सर्व लोकांकडून भेटत आहे आणि आम्ही घरोघरी जाऊन लोकांना त्यांचे काही क्वेरीज असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते विचारत आहोत. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना आणि मी तुम्हाला खरंच सांगू इच्छिते की प्रत्येक महिलेने त्याला उपयोग म्हणजे वापर झालेला आहे लाडकी बहीण योजनेचा. आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक फॉर्म सुद्धा आम्ही, तुम्ही बघतच आहात की असे फॉर्म आम्ही एक 200-250 फॉर्म आतापर्यंत सबमिट केलेले आहेत. तर आपल्या ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येकाकडे, माझ्या एरियामध्ये प्रत्येकाकडे ज्येष्ठ नागरिकाचं कार्ड असेल याचा पाठपुरावा मी नक्की करेन. अभियानादरम्यान मी एक गोष्ट नोटीस केली की बरेच लोकांचे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर त्याच्या आम्ही मुळापर्यंत जाऊ शकलो. ते आम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला एक लीड भेटली मी म्हणेल की. आणि त्याचप्रमाणे मी सर्वांना आवाहन करते की कृपया कोणाला काहीही इश्यू असतील तर त्यांनी आपल्या संपर्क कार्यालयात यावे आणि त्याचं निरसन करून घ्यावे. काय सर नाही?
चांदीवाले आहे, दोघांचे नाव आहे.
चौघांची नावं असणार आता.
अभी मैं सोचा था बाद में करूँगा, अभी वो भी election Yes.
But the election has already.
सांगा तेवढं.
चालेल, सांगा की विजय मान्यांची मुलगी आलेली यादीच्या कामासाठी.
गाडी.
नाही नाही नाही, यादी Election आहे ना आता अपकमिंग जानेवारीमध्ये, त्याच्यासाठी.
अच्छा. हां.
तुम्ही त्यांचे?
मी त्यांचा मावशीचा मुलगा आहे.
हा, ठीक.
कसं म्हणू मी आता?
नाही, ठीक.
नाही हो भेटत
आहे त्यांची नावं.
आहे, ह्याच्यामध्ये नाही दिसत आहे.
हा. स्वप्नील बाळाई.
नाही, योगेंद्र 24 में.
सुना मैंने, हाँ.
आपका नाम क्या है पूरा?
हाँ, मेरा मेरे हस्बैंड का नाम है इंद्र सिंह रजवार.
इंद्र सिंह.
रजवार, RHAW. बैठे तो पहला थोड़ा पानी तो पी लो.
नहीं नहीं, आती हूँ, आती हूँ. नहीं नहीं नहीं, वापस आएंगे. अभी तो यादी का काम चल रहा है, वापस से प्रचार का अलग से होगा. चलो बाय.
त्यांना 100% करायचं आहे सर.
म्हणजे सगळं एकदम परफेक्ट.
मी येस, परफेक्ट. त्यासाठी मग माझं त्यांच्या मागे असतं. हां, तुम्हाला गाइडेंस की ज़रूरत है, दो ना बेटा, गाइडेंस का दे दो तुम.
बोर्डसाठी.
आणि मोबाईल नंबर द्या.
9869.
98.
वोटिंगमध्ये नाव आहे
अच्छा.
शिकरे.
पहिले कुठे होते?
आमचा ॲड्रेस तिकडचा आहे सहाचा.
आपल्या दिसतंय ना?